गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी तात्काळ पोहोचवण्यासाठी सेवेत दाखल होत आहे मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेता पण जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात मला त्याच्यात स्पष्ट सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसलेले जे कोणी असेल त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं आम्ही सांगितलं का कोणी माझ्या पक्षाचे कोणी सांगितलं का मी कोणी सांगितलं कोणाला सांगितलं कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या चालवणं मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला ठीक आहे मी तर कारवाई करायला भाग पाडेल बातम्या हे केल्या त्याच्यावर मी रीत सर मी आता थोड्याच माझ्या लिगल ऍडवायझरला आणि माझ्या अधिकाऱ्याला सांगितलेलं की रीत सर एक तासाभरात मी मेल पाठवणार ज्याच्या चॅनलने अशा पद्धतीने त्यामुळे अशा प्रकारच्या खोट्या बातम्या ज्याला कोणताही आधार नाही आपल्याकडून दिल्या जातात विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे मी शिवसेनेचा मला जर या सगळ्या गोष्टी करायच्या असतात तर खूप आधी केल्या असत्या परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही ठीक आहे निवडणुकीचा विषय आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली मी साहेबांच्या नेतृत्वाली काम करणार शिवसैनिक आहे त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्वाचं असतं असं मी मानत नाही कारण आपल्या सगळ्या बातम्या चूक ज्या ज्या चॅनलची आपल्या मी सगळ्यांना बोलत नाही ज्यानी ज्यानी ज्या ज्या चॅनलने अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या खोट्यान माझी मान हानी करणार आहे माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेने काम करणाऱ्या कामाचा अपमान करणार आहे असं माझं स्पष्ट मत नाराज असलो म्हणून काय झालं तुम्ही फार फार खुश असतात का सगळे लोक तुम्ही काय सगळं कुश तुम्हाला कोणतं भेट दिलं जातं कोणत्या चॅनल तुमची रोज तुम्ही रोज चॅनलचा संपादक त्या संपादकाचा चॅनलचा उलागला आज मी एका संपादकाला फोन केला तो म्हणजे आजच्या दिवस दुसऱ्या चॅनलचा संपादक मी हे तुमचं चालतं पण मला वाटतं नाराज वगैरे असल्याने स्पष्टपणे सांगितलं की ज्या दिवशी पर्यंत उमेदवारीची यादी जाहीर करणार त्या दिवशी पर्यंत नाराजी असते नंतर रोज रोज तरी नाराजी असते नाराजीचा फायदा घेतला जातो विरोधकांकडून तुमच्या चॅनलकडून विरोधक कोणी काय बोल कोणता विरोधक बोला सांगा चला गटा शिंदे गटाचा खत माणूस बोलला का ऐकून शिंदे गटाचा खत माणूस बोलला भाजपाचा आता सुरुवातीला शिंदेकडे जाणार शिंदेकडे जाणार शिंदेकडे जाणार कालपासून सुरू भाजपकडे जाणार भाजपकडे जाणार जाणार राब सत्ता भाजपचे अरे मी तीस वर्षानं शिवसेनेचं काम करतो मी वीस वर्षानं जिल्हा प्रमुख आहे त्याच्यामुळे काय म्हणणं असं आहे की तुमची आणि भाजपचे विचार जुळतायत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे एकत्रितच अप्रत्यक्ष निशाणा साधलाय विचार जुळतात शिवसेना भाजप तर पंचवीस वर्षांना आलायच होते ना त्यामुळे शिवसेना भाजपचे विचार सारखे होते सारखे म्हणजे एका विचार आम्ही लढत होतो त्याच्यामुळे काय झालं का आम्ही काय एक झालो काय आमचं आमचं स्वतंत्र आहे शिवसेनेचं आम्ही काय भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो मग काय भाजपमध्ये गेलो का आम्ही शिवसेनेची आमची स्वतंत्र विचारसरणी स्वतंत्र धारा आहे स्वतंत्र बाण आहे आणि त्या बाणानेच आम्ही चाललेलो आहे मी उतरलेलो आहे प्रचार अजून दीड महिन्याचा काळ आहे संभाजीनगर जिल्हा छोटासा चार दिवस आठ दिवस लागत नाही प्रचार करायला आठ दिवसात सगळा जिल्हा ढोळून काढता येतो आणि माझ्यात तेवढी क्षमता आहे आणि मी ऑलरेडी मागच्या आठवड्यातच जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला आहे माझा फार मोठा मतदारसंघाने आठ दिवसात सगळा प्रचार कंप्लीट होईल आमच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे इथं बसून सगळ्या गावाच्या पण प्रचार करता येतो ही शिवसेनेची ताकद आहे तेव्हा असं काही नाही की फिजिकली आपण गेलो पाहिजे तिथं पण तरी मी मागच्या आठवड्यामध्ये जवळपास नव्वद गावांचा दौरा केला मी कुठेही नाही मी शिवसेना या विषयाचा प्रचार केला आणखी पुन्हा करणार आहे आणि मला महाराष्ट्रात फिरायचं आहे आणखी सगळीकडं स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये महाराष्ट्रात स्वतः फिरण्यासूच सर खैरे आहे तुमच्यातले मतभेद होते ते पूर्णपणे भेटलेले आहे का की आणि चंद्रकांत खैरे यांनी निवडून येण्याची किती कोणतेही मतभेद नव्हते

तिकीट जर दोन जणांनी तीन जणां मागितले म्हणजे मतभेद असताना खैरे साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते संभाजीनगर जिल्ह्याचे ते पालक आहे आपले सगळे तरुण कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे आणि आज आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर दामलो केलं होतं नेमकं तुम्ही स्वतः अंगावर उतरणार आहे का पक्षाच्या मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार उद्धवजी ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं कारण पक्षाविषयी काही सांगतात ना लोक भाजपला ते झाले आणि मग आम्ही काय शिवसेना काय ठीक मागणार आहे शिवसेना की जे काही माझ्याबद्दल सगळ्या बातम्या पसरल्या जातात या आर पी साठी लोक करतायत सगळं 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 तुमचं आता तुमच्या पद्धतीने एक वेळ मान्य करू तुमची ही भूमिका लोकसभेकृती आहे का पहा मला असं वाटत नाही आता या सगळ्या गोष्टी पुन्हा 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 तेच तेच सांगायला काही अर्थ नाही आता असताना मला फोन आला एका चॅनलला लोकशाही चॅनल स्पष्ट सांगतो आता चॅनल विषयी पण बोललो पाहिजे सकाळी सहा आल्याने चुकीची बातमी लावली स्पष्ट बोलतो सगळ्या तुमच्या समोर बोलतो चुकीच्या बातम्या लावल्या मी मातोश्री वैरांचे सांगतो वर्षावर आहे का वर्षावर पोहोचले का तुमचा प्रवेश होणार आहे महायुतीने आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला नाही तर महायुतीकडून तुम्हाला ऑफर दिली गेली आहे का उमेदवार कोणती ऑफर माझी मला ऑफर येण्याचा प्रश्न येत नाही महायुतीला उमेदवार सापडत नाही महायुतीमध्ये आमच्याशी बिडण्याची ताकद नाही सांभाळून स्पष्ट संभाजी नगरची जागा जाहीर झाली त्यानंतरचा घटनाक्रम पाहिला तर पहिलं तुम्ही नाराजी व्यक्त केली कारण तुम्ही अरवारी बोलून दाखवलं होतं त्यानंतर तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला काही शेरोशायरी देखील होती या अनुषंगाने हा जो हे जी चर्चा ही या अनुषंगानेच पुढे चालत गेली आणि त्यामुळे आज ही संपूर्ण बातम्या अशा चालू झाल्या उमेदवारी जाहीर होऊन पाच दिवस झालेले मला असं वाटतं त्या दिवशी सगळी जे काय नाराजी राजी सगळे विषय संपला पक्षप्रमुखाकडे मी जाऊन आलो माझं तर आकडे कोणावर बोलणं झालेलंच होतं एवढ्या दिवसापूर्वी विषय असतो रिॲक्ट होणं थोडंसं काही पाप नाही पण शिस्त पाळणं हे सुद्धा गरोग संघटने त्यामुळे मी पक्षाचं शिस्तबद्ध शिवसैनिक आहे विषय संपलेला आहे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात असो आणि महाराष्ट्रात असो आम्ही ताकदीनं काम करणार आणि शिवसेनेने पक्षाकडं तिकीट मागणं गुन्हा नाही मागितलं होतं खैरे साहेबांना दिलं साहेब आमचे नेते त्यांचं काम त्यांचं म्हणजे संघटनेचं काम ताकदीनं करणं माझं कर्तव्य माझी जबाबदारी ते मी करणार हे तर पक्षांतर्गत नाही आहे कोणी मला पक्षांतर्फत कोणी नाही काही बोलत आहे पक्षांतर्गत नाही कुठं तुम्ही सांगता शिंदे गट कुठं मला सर तुमच्या मीडियामध्ये सुद्धा असे भाड पडलेले काही वेगळ्या पक्षाने विशेषतः भाजपाने आणि शिंदे गटाने की हे लोक नुसते पोपट्यासारखे बोलत असतात त्यांच्या ह्याच्यावर म्हणजे आता तुम्हाला राग ये पण बोलले पाहिजे सगळ्या गोष्टी स्पष्टपणे त्याच्यामुळे कुठच आधार नाही काही नाही काही नाही काही नाही मला कालपासून फोन येतात अरे आता मी मी माझ्या माझ्या सरला होतो युवासेनेची बैठक होती गोसाळकर साहेबांनी उत्तर मुंबईमध्ये तिथं होतो मग मला यायची गरजच नव्हती ना इकडे तिकडे फिरायची अशा <laughs> पद्धतीने या सगळ्या बातम्या चुकीच्या येतात असं स्पष्ट माझं म्हणणं पूर्ण ताकदीनं काम करणार संघटनेचं आमच्याकडे स्ट्रक्चर आहे व्यवस्थित बुथपर्यंत मतदाराबांचं की आम्ही वर्षा दीड वर्षाने हे सगळं स्ट्रक्चर कामाला लावलेलं आहे त्याच्यामुळे हे स्ट्रक्चरच्या माध्यमातून संघटनात्मक ताकदीच्या माध्यमातून संभाजीनगरच्या जनतेच्या शिवसेनेवर शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेजी आणि उद्धवजी ठाकरे साहेबांवर प्रेम आहे ते प्रेम जनता व्यक्त करतो म्हणतात की चार जून ला खरा राजकीय भूकंप मराठवाड्यामध्ये तर पाहायला मिळेल म्हणजे लोकसभेनंतर या सर्व हालचालींना वेळ येणार आहे का मला असं वाटत चार जून ला मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीची शिंदे गटाची दादाची एकही आगनाने हाच राजकीय भूकंप असेल आपण बघतोय मातृष्टीवर तुमचं वाटतं वजन या गोष्टींना कारण वाटलंय तुम्हाला असं वजन बिजन काही नसतं संघटनेत कोणतं पक्ष फायनल असतं हे दावसाहेब दादवे मग का म्हणतात असं की तुम्ही पूर्वाश्रमीचे आहात तुमचं भाजप होत मी तीस वर्षानं संघटनेचं काम करतो काही गोष्टी का पण तुम्ही होतात का भाजपमध्ये होतं विद्यार्थी परिषदेचं काम केलंय ना म्हणजे तुमचा प्रवास कसा होता जरा सांगा आता मला असं वाटतं या विषयावर बोलू नंतर हिंदी जाणं चांगली चर्चा छोड़ के बीजेपी शामिल होने वाले घटना चल रही ये आपको किसने बताया मुझे बता है. फिर मैं बात करना तो, तो मैं क्या को बोलू आपको ये आपको किसने बताया ये मुझे बताओ बता फिर मैं जवाब दूंगा मेरा ये विषय से संबंध है तो मैं क्यों बोलू आपको बीजेपी के ऑफिशियल पर्सन ने ये बताया ही क्या या शिवसेना के ऑफिशियल पर्सन ने बताया होगा तो मैं उस पर बात करूंगा नहीं तो मेरी बात करने कोई सवाल ही पैदा नहीं होता है शिवसेना में

तो मैंने बता दिया लोग को तो देखने लेट देख में बोल रहा आपसे मराठी बोलले तिला ऐसा नहीं खबरें ये मैंने बताया ना मराठी में मैंने मराठी से बोल रहा था हिंदी में अरे तो मी साइडला गेला कोणता आधार नहीं है हिंदी अरे ये जो खबरें आपके तरफ के आपका ही सोर्स है आपकी बनावट है आपकी लिखावट है कोई बीजेपी वाला कुछ बोलता नहीं ना कोई शिंदे गुट वाला बोलता नहीं कुछ हमारा बोलता नहीं तो भी आप बोलते खबरें है खबरें खबरें है ख़बरे है मुझे दिल्ली से फोन आया सवेरे दो ऐसा कर रहे हो बताया दिल्ली में चर्चा है चर्चे को क्या वैल्यू है मैंने बताया मैं, मैं, बता, मैं पुराना तीस साल पुराना शिवसैनिक हूँ बाबा साहब जी के विचार पे काम करने वाला हूँ बीस साल से शिवसेना का डिस्ट्रिक्ट चीफ हूँ भले अपोजिशन लीडर हूँ मेरे को वो मेरे काम में ज्यादा दिलचस्पी संगठन के काम में दिलचस्पी हूँ संगठन मजबूत है ठीक है मैंने पार्लियामेंट के लिए इच्छा जताई थी जिस दिन टिकट डिक्लेयर हुआ उस दिन वो विषय खत्म हो संगठन में ऐसी कोई इच्छा भी थोड़ी संगठन चलता है अभी मेरी जिम्मेदारी मैं महाराष्ट्र में लीडर ऑफ ऑजिशन हूँ महाराष्ट्र में काम करना और मेरा जिला ताकत से खड़ा करना है मेरी जिम्मेदारी पांच विधायक हमारे यहाँ से जाने के बाद भी हमने शिवसेना अच्छी ताकत से खड़ी की है अपोजिशन वाले को वहाँ उम्मीदवार मिल रहा है ना हमारे खिलाफ ये तो हमारी जीत है ना ये तो हमारी जीत है शिंदे लड़ेगा या बीजेपी लड़ेगा किस कुछ मालूम नहीं उनके पास भी उम्मीदवार ने उनके पास भी उम्मीदवार ने हमारे पास उम्मीदवार है ना खेरे साहब हमारा डिक्लेयर कर दिया साहब ने मजबूत उम्मीदवार है इसलिए एक गोष्ट मात्र निश्चित की चर्चा चला ठीक है चर्चा असेल तर मीडिया विचारणारच कारण जनतेच्या मनात सुद्धा संभ्रम निर्माण होत असेल तर मीडिया विचारणं काही गैर नाहीये खंडन करणं ना। हे तुमचं काम आहे पण याच्यात एक गोष्ट मला दिसत आहे अंतर्गत सुद्धा आहेत का नाही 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 मला नाही काय कानफिचक्या लागल्या हे पा मला तुम्ही बाकीच बोलू शकता माझ्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता संघटनेशी गद्दारी माझ्यावर ऑब्जेक्शन नाही घेतलं पाहिजे हा माझा स्पष्ट मत आहे बाकी ऑब्जेक्शन माझ्या कामकाजावर माझ्या विचारावर किंवा पक्षावर काय तुम्ही बोलू शकता मला तुम्ही क्रिटिसाईज करू शकता नो प्रॉब्लेम बट संघटना सोडणार हा विचार मला मुळीच मान्य नाही हे तुम्हाला क्लिअर त्यामुळं असा विषय कारण आम्हीसुद्धा एवढ्या वर्षांना काम करत असताना अशा पद्धतीनं आमच्याविषयी बातम्या येणं हे चुकीचे आहे काही सोर्स नाही त्याच्यामध्ये माझं तर तुम्हाला मी आता यांना सांगितलं ना माझं चॅलेंज आहे की बी जे पीचं बोललं का सांगा शिंदे गटाच्या एखाद बोललं का सांगा तसंच नसताना तुम्ही म्हणतात चला मी समजू शकतो ना त्यांच्याकडून एखाद बोला नाही आंबा जाण्या आमच्याकडनं त्यांच्याकडून कोणी काही बोललेलं नाही आमच्याकडून कोणी काही बोललेलं नाही तर मग या बातम्या मधलेच तुमच्यासारख्याच्यातले लोक लोक निर्माण करतात असं मला स्पष्ट मत आहे बाळासाहेब मला आठवला जळगाव जिल्हा बँकेच्या मध्यवर्ती बिल्डिंगचं इमारतीचं उद्घाटन त्यांनी केलं होतं त्यावेळेस ते सगळ्या शिवसैनिकांना एक गोष्ट बोलली होती की बातम्या आपल्या विरोधातला असो की आंबावर असो त्याचा सामना केला पाहिजे तुम्ही सामना कराल तर जनतेशी तुम्ही संवाद साधाल आणखी मीडिया हे त्याचं खरं योग्य ते माध्यम आहे बाळासाहेब हे विचार होते पण आता तुम्ही जे म्हणतायत आता मीडियाने काय केलंय आता तुम्ही म्हणताय की टीआरपी साठी मीडिया सगळं हे करत आहे आता या सगळ्या विषयामध्ये सगळ्या चॅनलवर तुम्ही आहात तुम्ही झोपले ऐकून घ्या नाही का घ्या जर मला तुमच्यापासून पळायचं असताना मोबाईल बंद करून निघून गेलो असतो तुमच्याशी बोललो नसतो मी तुमच्याशी बोलायला आलो याचाच अर्थ बाळासाहेबांचा जो विचार आहे फाईट केलं पाहिजे सामना केला पाहिजे त्याची माझी तयारी पण कोणत्याही खोट्या जो विषयच नाही त्याच्यावर प्रश्न विचारणं मारतो पत्रकारांनी सुद्धा जबाबदारीनं मला मी म्हणत नाही सोस बा भाजपचा एखादा राज्याचा नेता राष्ट्राचा नेता जिल्ह्याचा नेता गल्लीचा नेता असं कोणी बोललं का समोर भाजपचं कार्य विचारून घ्या ना समोरच भाजपचं कार्य त्याला काय प्रॉब्लेम नाही कोणीच काही बोलत नाही तुम्हीच बोलता जानार, मी जाणार मी जाणार मी जाणार हा माझा प्रश्न आहे विषय त्यामुळे जसं तुम्ही बाळासाहेबांनी सांगितलं तर त्याच बाळासाहेबच्या काढले पत्रकारिता ते पण तशीच होते म्हणजे स्पष्ट बोलतो राग नका होते इसका फायदा हमारे शिवसेना को जो होगा ना क्योंकि ये ढूंढ रहे है ना इनका उम्मीदवार इसलिए तो ढूंढ रहे हैं ना मेरे जैसे आदमी को ये भी मेरी हमारे पार्टी की मैं मेरी नहीं बोल रहा हूँ

एक एक के मदद के सिवा चुन के नहीं आ सकते शिवसेना के अठारह एम महाराष्ट्र में है कांग्रेस का एक ही एम पिछले टाइम महाराष्ट्र में था पिछले टाइम भी कांग्रेस बड़ी सीट ज़्यादा सीट लड़ी थी लेकिन एक ही एमपी था शिवसेना 22 सीट तेईस सीट लड़ी थी 18 एमपी शिवसेना के थे और इसलिए संजय निरुपम साहब इनका जो कहना है मैं उसको नकारता नहीं हूँ सबको सबकी ज़रूरत है मैं उनके जैसा जैसा जवाब भी नहीं दूंगा कि कांग्रेस भी शिवसेना के मसले चुन के नहीं आएगी ये भी नहीं बोलूंगा मैं।, मैं वो जो कह रहे वो सत्य है ये मैं कहता हूं काय करतते ऐसा एक काही होणार नाही एक काही होणार नाही जे ठरलेलेय जागा वाटत जसेच्या तसे तसंच होणार काही मैत्रीपूर्ण करवाना नाही असं आहे आपा सर आज जी चर्चा झाली या चर्चेला अजून एक गोष्ट अशी आहे की तुमचे असलेले मैत्रीपूर्ण संबंध तुमचे माहितीतील अनेक नेते असतील किंवा मंत्री असतील त्यांच्यावर चांगले संबंध आहेत आपण पाहिलं असेल तर यापूर्वी देखील तुम्ही ते देखील बोललाय तर त्यामुळे कुठेतरी अंदाज बांधला दा जातोय का हे पण मी विरोधी पक्ष आहे राज्याचा जनतेचं काम ज्यावेस असतं एखाद्या मंत्र्याकडे जावं लागतं मुख्यमंत्र्याकडे जावं लागतं उपमुख्यमंत्रीकडे जावं लागतं गेलं पाहिजे जनतेच्या कामासाठी का आणि त्यांनी माझं काम करणं ही त्यांची जबाबदारी कारण मी सुद्धा जनतेचं काम घेऊन जातो व्यक्तिगत काम घेऊन जात नाही निकोप लोकशाहीमध्ये जसं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री महत्त्वाचे तसे विरोधी सुद्धा महत्त्वाचे आहेत आणि विरोधी पक्षनेता म्हणून मी संघटनेची जबाबदारी पार पडत असताना या राज्याची जबाबदारी पार पडत असताना मला असं वाटतं विधिमंडळातले माझे जेवढे सहकारी भले कोणत्या का पक्षाचे असतात या लोकांशी मला संबंध फोन भेटीगाठी या चालत असतात आणि मला असं वाटतं मी जनतेच्या कामासाठी ते घेत असतो विरोधी पक्ष नेते ही हे काम हे करणं त्याची जबाबदारीच असते आणि म्हणून जर कोणी म्हणत असेल माझे चांगले संबंध येतो मला त्याच्याविषयी वावगं वाटायची काही गरज नाही सगळ्या लोकांनी आम्ही सोबत काम केलेलं आहे असं आता त्यांनी आमच्यातून निघून गेले पण सगळे ओळखीचे पाळखीचे आम्ही लहानपणापासून सगळे काम करणारे एकत्र काम करणारे लोक आहोत त्यामुळे काही ठिकाणी असू शकतं परंतु वैचारिक आमची कट्टरता तर आहेच कारण ज्यांनी गद्दारी केली त्याच्या बाजूनं किंवा त्याची बाजू आम्ही घ्यायचं उलट त्याला फोडतो माझ्या सभागृहातले भाषण आहे का मी दररोज तुमच्या चॅनलवर रोज इथूनच मी कित्येक वेळेस प्रेसला बोललो सरकारला रोज फोडला आणि आताही माझं म्हणणं आहे की सरकार राजकारणात गुंतलेलं आहे सरकार आता पिण्याचा पाण्याचा प्रश्न या महाराष्ट्रात महत्त्वाचा आहे दुष्काळ जिथं जिथं जाहीर झाला तिथं कोणत्याही फॅसिलिटी अजून सरकारने दिलेल्या नाही येणाऱ्या काळामध्ये त्यांचाही सदृश्य परिस्थिती इथंसुद्धा सरकारने काही दिलं नाही ज्या चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला होता तिथंसुद्धा केंद्र सरकारचं राज्य सरकारची कोणती मदत पोचली नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सगळे राजकारणात गुंतलेले मला असं वाटतं आचारसंहिता जरी असली तरी प्रशासनाची ही जबाबदारी आहे प्रशासन इकडं लक्ष द्यायला का जबा लक्ष लक्ष द्यायला तयार नाही आज सगळ्या ठिकाणी भीषण दुष्काळाची परिस्थिती आहे पाणीसाठी वेगवेगळ्या धरणाचे कमी झालेले आहे टँकर पुरवठा कसा झाला पाहिजे प्रशासन कसं गतिमान झालं पाहिजे कलेक्टरांनी तहसीलदारांनी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याच्या पद्धतीनं अनागोंदी या महाराष्ट्रात माजलेली आहे असं माझं याच्याविषयी स्पष्ट मत आहे एक दोन मुद्दे सातत्याने पुन्हा पुन्हा तोच मुद्दा काय काय समोर पण कसं माहिती जे प्रश्न असतात ना त्याची उत्तर अपेक्षित असतं कारण की तुमच्या बाबतीत असेल तर तुम्ही देणार नाही तर मग कोण देणार कोणता प्रश्न आहे हा त्यामुळे एवढाच विषय आहे कोणता तुम्ही महाराष्ट्रात इतकं चांगलं काम करताय महाराष्ट्राच्या प्रश्नाची एवढी जाण आहे मग दिल्लीला जाण्यामध्ये एवढा इंटरेस्ट का? कुठे <laughs> <जारागा। तो> <laughs> मी interest लोकसभेसाठी तिकीट तुम्ही मागितलं होतं ना तुम्हीच सांगितलं तुमच्या तोंडाने असं नाही करत बाबा मी सातत्याने हे सांगितलेलं आहे आपले सगळे आपले अरे विरोधी पक्ष नाही तर सगळ्या खात्याचा हे सांभाळतो मला असं वाटतं दिल्लीचं हो निवडणुकीनंतर दिल्लीचा उपयोग दिल्लीत नुसतं आता काय बोला दिल्लीचं त्याच्यात मी बोलत नाही परंतु मला असं वाटतं इच्छा असणं किंवा संकट मी नेहमी काय सांगितलं होतं की मी तिकीट मागित नाही पण पक्षाने दिलं तर मी लढणार एवढं मी सांगितलेलं होतं की सातत्यानं माझे स्टेटमेंट चेक करा कारण मी पक्षाच्या आदेशाचा बांधील हे मी वारंवार सांगितलेलं आहे ती भूमिका असणं काय वाईट नाही त्यामुळे आता तो विषय संपलाच ना सगळा आता संपला म्हणजे जो उमेदवार दिला त्याचं काम करणं ही माझी जबाबदारी आहे आणि कदाचित एक चर्चा येत्या दिवसामध्ये समोर येऊ शकते आताच त्याचं काय ते सत्य सांगून द्या खंडण असेल मुंडण असेल वर्षावर दोन वेळा एकनाथ शिंदे यांच्यासोबत तुमची बैठक एकदा नाही देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सुद्धा तुम्ही एकदा बैठक एकदा नाही सत्य काय एकदा ही नाही एक वर्षावर तर मी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना गेलो होतो ज्यावेळेस हे सगळे गद्दार निघून गेले होते त्या दिवसानंतर कधीच वर्षावर गेलेलो नाही कोणत्याही याला गेलो नाही हा विधिमंडळात विधान भवनात एखाद्या वेळेस मी देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदेंना अधिवेशनाच्या काळात भेटलो असेल पण मंत्रालयातसुद्धा मी विरोधी पक्षनेता झाल्यावर कधी गेलो नाही आत्तापर्यंत कारण प्रोटोकॉल्स असतात आणि मला असं वाटत नाही माझ्या दम आहे की मला मंत्रालयात जायची गरज पडत नाही बरोबर माझे सगळे काम होतात म्हणजे उद्धव ठाकरे सीएमसी मधला पाय उतार झाल्यापासून बिलकुल करा <laughs> <laughs> सर काल रात्रीपासून आतापर्यंत एकंदरीत या सगळ्यात चर्चा सुरू होत्या यामध्ये काल रात्रीपासून आतापर्यंत तुमचं उद्धव थेट बोलणं का या विषयावर काही बोलायची गरजच नाही त्यांचा माझ्यावर विश्वास आहे मला वाटत नाही त्यांनाही माझ्याशी या विषय त्यांना कधी आम्ही बोलत असू परंतु या विषयावर आमची चर्चा याचं काही कारणच नाही